चला विद्यार्थी मित्र, आपण वर्तुळाचा परीघ आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचा परीघ आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ. आता हा मुद्दा जो आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना यामध्ये नेमकी परीक्षेमध्ये किंवा पेपर सोडवत असताना प्रश्नात गडबड होते. याच्यात गडबड कशी होती की वर्तुळाचं ज्यावेळेस आपल्याला क्षेत्रफळ विचारलंय आणि वर्तुळाचा परीघ विचारलाय, वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि परीघ. आता परीघ कशाला म्हणायचं, क्षेत्रफळ कशाला म्हणायचं? याला म्हणायचंय क्षेत्रफळ. आणि ही एक आकृती मी इथं वर्तुळाचा या ठिकाणी परीघ घेतो. पहा, या ठिकाणी हे जो मी पेनाने या वर्तुळाचा पूर्ण जो भाग रंगवला आहे याला क्षेत्रफळ म्हणायचं. आणि परीघ कशाला म्हणायचंय, तर या ठिकाणी ही जी असणारी वर्तुळाची कडा, नेमका आता हा जो वर्तुळ मी पेनाने काढला, या ठिकाणी या असणाऱ्या पेनाच्या इंकच्या ऐवजी इथे जर आपण एखादी दोरी किंवा तार अशी याला चिटकवली, ती नेमकी किती मापाची लागली त्याला परीघ म्हणायचं. आणि क्षेत्रफळ म्हणजे जागा किती व्यापली. सगळ्यात सोपं, या बोर्डाची, या भिंतीवरती या बोर्डाने, या फळ्याने नेमकी जागा किती व्यापली याला म्हणायचं क्षेत्रफळ. आणि याच्या बाजूला जी या ठिकाणी असणारी ॲल्युमिनियमची तार आहे त्याला म्हणायचा परीघ. या दोन्ही मधला फरक समजणं गरजेचं आहे. म्हणून या दोन्हीचा असणार या ठिकाणी वर्तुळाचा परीघ आणि वर्तुळाचं क्षेत्रफळ, यामध्ये क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाया आरचा वर्ग आणि परिघाचं सूत्र आहे 2 पाया आर. आता पाया आरचा वर्ग 2 पाया आर हे वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं पाया आर वर्ग आहे आणि 2 पाया आर परिघाचं सूत्र आहे. यामध्ये काय असतं, ह्या दोन्ही वर्तुळाचं जर समजा आपल्याला या ठिकाणी समजा माप दिलंय, क्षेत्रफळ काढायचंय, परीघ काढायचंय, या वर्तुळाची त्रिज्या दिलेली. आता त्रिज्या वर्तुळाची इथे 7 सेंटीमीटर दिली. 7 सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचं ज्यावेळेस आपल्याला पहिलं क्षेत्रफळ आधी काढायचं, नंतर परीघ काढायचं. तर यामध्ये आपण काय करणार, पायाची किंमत लक्षात ठेवा. जेव्हा ही पायाची किंमत दिलेली आपल्याला 22 छेदामध्ये 7, म्हणून 22 छेदा 7 गुणिले आरचा वर्ग म्हणजे 7 गुणिले 7, 7 वर्ग आहे त्या कारणाने 7ला 2 वेळा गुणाकारात मांडायचं, 1 1 7 कॅन्सल होतो, 22 7 करायचं. पहा आता मी आधी पण तुम्हाला सांगितलंय, शेकडेवारी शिकायची असल्यास 25चा पाढा पाठ करावा. वेगवेगळं अंतर या ठिकाणी आपल्याला त्याच्यात मार्क्स घ्यायचे असतील 18चा पाढा करावा. आणि या ठिकाणी आपल्याला भूमितीमध्ये या ठिकाणी वर्तुळ किंवा भूमितीचे पायाची किंमत जिथे जिथे त्यासाठी 22चा पाढा करायचा. हे ठराविक पाढे जर तुम्ही व्यवस्थित डोक्यात ठेवले तर या ठिकाणी पुढे अडचण येत नाही. यामध्ये होतंय काय, बरेच जण काय करतात, आता पाढा पाठ नाही म्हणून या ठिकाणी वेळ वाचतोय, बाकी काही नाही. ज्याला पाढा पाठ नाही त्याला पण उत्तर काढता येते. म्हणून 7 दोन्ही 14 करा, पुन्हा 7 दोन्ही 14 आणि 15 करा, 154 चौरस सेंटीमीटर हे त्याचं क्षेत्रफळ आलं. तुम्ही 22 7 154 सुद्धा करू शकता, 22चा पाढा जर येत असेल तर. ठीक आहे. यामध्ये या ठिकाणी यांचा गुणाकार करायचा. 154 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ वर्तुळाचे आले, ज्याची त्रिज्या 7 सेंटीमीटर होती. आता परीघ नेमका कसा काढायचा? सूत्र 2 पाय आर आहे. बरेच जण या दोन सूत्रामध्ये या ठिकाणी त्यांच्या लक्षात राहत नाही की कोणतं सूत्र कशाला वापरायचं. तर 2 पाय आर साठी 2 गुणिले 22 छेदामध्ये 7 गुणिले आर, यामध्ये 22 गुणिले 2 म्हणजे 22 दोन्ही 44 भागिले 7 गुणिले या ठिकाणी आपल्याला त्रिज्या 7 दिलेली, 7 7 कॅन्सल, 44 सेंटीमीटर याचा परीघ आला. म्हणजे ज्या वर्तुळाची त्रिज्या 7 सेंटीमीटर आहे त्या वर्तुळाचा परीघ 44 सेंटीमीटर आहे आणि ज्या वर्तुळाची त्रिज्या म्हणजे 7च आहे त्याचं क्षेत्रफळ 154 चौरस सेंटीमीटर आहे. लक्षात ठेवा, क्षेत्रफळाला चौरस सेंटीमीटरच एकक लावायचं आणि परिघाला जे त्रिज्याला आहे ते द्यायचं. म्हणून यामध्ये क्षेत्रफळ आणि परीघ या दोन्ही बाबी या पद्धतीने याच्यातला फरक समजून घ्यायचा. पुन्हा पहा, परिघामध्ये जर तुम्हाला या ठिकाणी सूत्र वारंवार 2 पाय आर लक्षात राहत नसेल तर यासाठी तुम्ही 44 गुणिले आर भागिले 7 हा देखील फॉर्म्युला घेऊ शकता. म्हणून यामध्ये काय करावं, 44 गुणिले 7 भागिले 7 जर घेतले तर 7 7 कॅन्सल होतं, कारण 2 पाय आर ही 2ची किंमत कायम अशीच आहे. म्हणून यासाठी पायाची किंमत 22 छेदात 7 आहे, पण 22 गुणिले 2 नेहमी येणार आहे, म्हणून 22 दोन्ही 44 भागिले 7 नेहमी असणार आहे. त्यासाठी त्याला गुणिले अंशात आर घ्यायचे आणि डायरेक्ट 44 सेंटीमीटर परीघ घ्यायचं. ओके, धन्यवाद.